नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण एक क्विक असा makeup look पाहणार आहोत, ते पण फक्त 4 ते 5 प्रोडक्टमध्ये. तुम्हाला कधीही क्विकमध्ये जेव्हा घरचे म्हणतात की 5 मिनिटामध्ये आवर, नाही तर मग तुला मी घरीच सोडून जाईल, त्यावेळेला आपल्याकडं खूप कमी टाईम असतो आणि आपल्याला पटकन मेकअप करायचा असतो, तयार पण व्यवस्थित व्हायचं असतं. मग त्यासाठी हे लुक आहे, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता. सर्वात पहिले आपला त्वचा क्लीन करणं फार महत्त्वाचे आहे, स्किन. तर त्यासाठी तुम्ही फेसवॉश पण वापरू शकता किंवा मग मी आता यानेच करते, कारण इथं काही मला फेसवॉश करून यायला टाईम लागेल म्हणून कॉटन पॅड घेतला एक, आणि हे मायसेलर वॉटर आहे, तर याने पण फेस चांगला क्लीन होईल. तर मी याच्यावर घेते. आणि मेकअप करायचा म्हटल्यानंतर फेस क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळी डर्ट आपली चेहऱ्यावरची आणि निघून जाईल. तुम्ही फेस वॉश करून आलात तरी चालेल. मेकअप म्हटलं की फेस क्लीन असणं खूप महत्त्वाचं. आणि मानेला कधीही विसरायचं नाही, मानेला पण क्लीन करायचं. हे बघा, डर्ट बघू शकता, धूळ हे बसलेली असतीच. तर याने काय होतं, मग आपला मेकअप चांगला होत नाही जर आपण क्लीन केले नाही तर. तर आता क्लीन करून झाले. सर्वात पहिले काय करायचं, जर तुम्हाला प्रायमर वापरायचा असेल तर तुम्ही प्रायमर पण वापरू शकता. पण आता हे क्विक मेकअप आहे, एवढी काही गरज नसती. जर तुमचे एज खूप असेल तर हे जे पोर्स असतात ना ते विजिबल असतात, त्याच्यासाठी आपल्याला प्रायमर वापरावं लागतं. तर 30च्या आतल्याला प्रायमर वापरायची गरज नाही तसं तर, पण वापरायचंच असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा मग आपला ॲलोवेरा जेल पण वापरू शकता. तर मग सुरुवात करणार आहे मी, BB cream वापरणार आहे. BB cream किंवा तुम्ही CC cream पण वापरू शकता. माझ्याकडं आहे CC cream, पण मला जास्त कव्हरेज नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये सनस्क्रीन पण आहे, 24 SPF 24 PA+++ आणि व्हिटॅमिन C आहे. तर मला ही आवडते पर्सनली, खूप आवडते, माझ्या स्किन टोनशी पण मॅच होते, तर मी ही वापरणार आहे. तर आता मी गडबड आहे, 5च मिनटात आपल्याला लुक तयार करायचा आहे, तर हातानेच ब्लेंड करणार आहे. हे एवढं प्रोडक्ट घेतलं मी. आणि याने कसं होतं, हायड्रेट पण राहते स्किन आणि छान आहे. मला वाटतं आणखी लागेल मला थोडं.
आपण हे पटकन घेऊन पटकन लावू शकतो असं क्विक असं, म्हणून ही वापरली मी. मानेला विसरायचं नाही. तर एकदम छान स्मूथली ब्लेंड होते आणि शाईन पण येते चेहऱ्यावर. पहा, एव्हरीडेसाठी पण हा लुक आपण नाही का अचीव करू शकतो. थोडंसं आणखी घेते प्रोडक्ट. ही ना ऑइली ड्राय स्किनसाठी बेस्ट आहे ही BB cream. आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर पाउंड्सची येते आणि ह्याची पण येते आपली लॅक्मेची CC cream, पण तो जरा थोडासा शेड माझा लाईट आहे त्यामुळे मी तो वापरत नाही सध्या. आणि ही इझिली, खूप इझिली ब्लेंड होते ना, हायड्रेट राहते स्किन याने. अशा प्रकारे लावून घेतलं. फरक बघू शकतात तुम्ही. माझे जास्त डार्क सर्कल्स नाही आहेत पण जवळजवळ कव्हर झालेले आहेत. तर आता वापरायचे आपल्याला कॉम्पॅक्ट. तर हे मेबलिनचं कॉम्पॅक्ट आहे आणि बहुतेक याच्यामध्ये पण SPF 22 PA++ आहे. तर तुम्हाला हे वापरायची गरज नाही आहे, SPF किंवा आपलं सनस्क्रीन वापरायची गरज नाही आहे. तुम्ही हे दोन प्रोडक्ट जर वापरले तर ते आणि काय होईल ना, आपल्याला जे एक्स्ट्रा ऑइल आलेलं आहे ना चेहऱ्यावरती ते ऑब्झर्व होईल. आणि तुम्ही बघू शकता थोडंसं कव्हरेज पण असतं याच्यामध्ये, कव्हरेज पण मिळून जाईल तुम्हाला याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक बघा. यातला ऑइल ऑइल दिसते, चमकायली स्किन, आणि इथं मॅट फिनिश दिलं. आता मॅट दिलं पण नंतर हळूहळू ती चमक वापस येते. आणि याने आता सध्या समर चालू आहे, उन्हाळा, तर मेकअप टिकतो पण कॉम्पॅक्टने, किंवा मग फक्त तुम्ही कॉम्पॅक्ट पण वापरू शकता गडबडीमध्ये, जर तुमच्याकडं BB cream किंवा CC cream नसेल तर याने पण छान कव्हरेज येतं. आणि मानेला कधी विसरायचं नाही. हे झालं आपलं.
तर ना मी आता माझा बेस तयार झाला आहे. तर मी आता आय मेकअप करून घेते. तर मी आय मेकअपसाठी सुरुवातीला हा मस्करा लावून घेते. ब्ल्यू हेवनचा खूप अफोर्डेबल मस्करा आहे हा. बहुतेक मला 119 रुपयाला काहीतरी मिळालेला. तर तुम्ही हा घेऊ शकता, छान आहे, अफोर्डेबल रेंजमध्ये छान आहे. आणि हे सगळे जे प्रोडक्ट वापरते मी ते खूप अफोर्डेबल रेंजमधले आहेत. तर काय करायचं, मस्करा लावताना अगोदर असा आडव्या पद्धतीने लावून घ्यायचा, छान लागतो. आणि नंतर हे असे लॅशेस कवर करून घ्यायचे. तुम्ही खाली लावायचा पण स्किप करू शकता जर तुम्हाला एव्हरीडेसाठी नाही पाहिजे असला तर. हा वॉटरप्रूफ मस्करा आहे, तर तुम्ही बाहेर जाताना इझिली समरमध्ये कॅरी करू शकता. हे मस्करा लावून झालेला आहे. आता लावते काजळ. काजळ लावलं की तुम्ही स्किप पण करू शकता काजळ. अरे बापरे. आणि आता लास्टचं प्रोडक्ट म्हणजे हे लिप आणि चिक टिंट आहे. तर तुम्ही याच्याऐवजी लिपस्टिक पण वापरू शकता. मी लावून घेते, छान आहे, चिकसाठी एकदम बेस्ट आहे. थोडे जास्तच लागले. आणि हेच ॲज अ लिपस्टिक म्हणून पण लावून घेणार. तर असा होता 5 मिनिटांमध्ये क्विक असा मेकअप होणारा. तुम्हाला कसा वाटला हा मेकअप तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा.